नमस्कार, मी उमेश घोंगडे. BAKHARLive मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आखाडा विधानसभेचा या कार्यक्रमात आपण आज शिरूर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या मतदारसंघातली सध्याची विद्यमान राजकीय परिस्थिती काय आहे आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीत काय होऊ शकतं, साधारणपणे या विषयावरती आपण ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अविनाश थोरात यांच्याशी बोलणार आहोत. या मतदारसंघाचं खरं वैशिष्ट्य असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी काही फूट पडली त्याच्यामध्ये असा हा एकमेव विधानसभा मतदारसंघ आहे की या मतदारसंघाचे आमदार ashokpawar हे शरद पवारांच्या सोबत राहिले, बाकीचे सर्व आमदार अजित पवारांसोबत गेलेले आहेत. त्यामुळे ही निवडणूक त्या अर्थानं एक वेगळी आणि वैशिष्ट्यपूर्ण ठरेल. विद्यमान आमदार ashokpawar यांच्याकडे असलेला सहकारी साखर कारखाना, त्या कारखान्याच्या असलेल्या अडचणी, त्यामुळे नाराज असलेले शेतकरी याचा परिणाम त्यांच्या मतदानावरती, या निवडणुकीवरती होऊ शकतो. कारण शेतकऱ्यांची नाराजी ही या निवडणुकीमध्ये अडचणीत आणू शकते. कारण विद्यमान आमदारांचा जो कारखाना आहे, सहकारी कारखाना, खाजगी कारखान्याची अडचण नाही, पण सहकारी कारखान्याच्या सभासदांची जी काही नाराजी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे जे इच्छुक आहेत pradeepkand हे पूर्वाश्रमीचे खरं तर अजित पवारांचे अत्यंत जवळचे सहकारी आहेत. ते भारतीय जनता पक्षामध्ये 5 वर्षापूर्वी गेले, भारतीय जनता पक्षाकडे ते आता इच्छुक आहेत. त्यातली अडचण अशी आहे की हा मतदारसंघ हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला येऊ शकतो आणि जर तो अजित पवारांकडे आला तर पुन्हा pradeepkand यांना अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यावं लागू शकतं. फक्त तो मतदारसंघ कोणाकडे येईल वाटपामध्ये त्यांचा अजून ठरायचं आहे, पण एकूण पाहता तो मतदारसंघ हा अजित पवारांकडे येण्याची दाट शक्यता आहे. ही परिस्थिती झाली तर ashokpawar versus pradeepkand अशी ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. इथं तिरंगी वगैरे निवडणूक होण्याची शक्यता फार कमी आहे, त्यामुळं थेट निवडणूक असेल आणि ashokpawar versus pradeepkand अशी निवडणूक होण्याची शक्यता आहे. असं झालं तर काय परिस्थिती असेल, एकूण मतदारसंघाचा संपूर्ण अंदाज हा अविनाशजींना खूप चांगल्या पद्धतीनं आहे, तर तेच नेमकं सांगतील की नेमकं काय होऊ शकेल दुरंगी निवडणूक झाली तर.
सर्वात प्रथम आपण शिरूर मतदारसंघ जो आहे त्याची रचना ही काय आहे ते पाहिलं पाहिजे, कारण ते राजकारण सगळ्यात जास्त महत्वाचं ठरतं. शिरूर विधानसभा पूर्वी 2009 मध्ये जेव्हा विधानसभेची पुनर्रचना झाली तर त्यावेळी शिरूर विधानसभेमधला शिरूरचा काही भाग, म्हणजे साधारणतः आपण असं म्हणूयात की नगर रस्त्याच्या बाजूचा एक भाग आणि हवेली तालुका. तर आत्ताचा जो मतदारसंघ आहे हा शिरूर हवेली मतदारसंघ आहे आणि शिरूर हवेलीमध्ये शिरूरच्या या शिरूरसह नाहुरे असेल, मांडवगण फराटा असेल, हवेली तालुक्यातील उरुळी कांचन, लोणी काळभोर, वाघोली यासारखी, लोणीकंद यासारखी मोठी गावं जी आहेत ही या मतदारसंघात प्रचंड नागरीकरण झालेली गाव आहेत.
आणि प्रचंड नागरीकरण झालेली गाव आहे,
तर त्याच्यामुळे परंतु आता एक गोष्ट आहे की आता सध्या जर आपण पाहिलं म्हणजे 2011ची जनगणना जर पाहिली तर ग्रामीण मतदारांचं म्हणजे शिरूर तालुक्यातील मतदारांचं प्रमाण इथे जास्त आहे, हवेली तालुक्यातील मतदारांचं प्रमाण तुलनेने कमी आहे, म्हणजे फार कमी नाहीये.
कमी आहे.
तर जेव्हा आता आपण जेव्हा दुरंगी किंवा तिरंगी लढतीचा विचार करतो तर आता जरी आता राजकीय वातावरण हे ashokpawar विरुद्ध pradeepkand असं असेल तर कदाचित हवेली तालुक्यातून एखादा नेता निवडणुकीत उभा राहू शकतो.
बरोबर,
म्हणजे उदाहरणार्थ हे लोणी काळभोरचे काळभोर आहेत किंवा उरुळी कांचनचे केडी कांचन यांनी एकदा निवडणूक लढवली होती. तर त्याच्यामुळे जर हवेली तालुक्याची अस्मिता वगैरे असं जर कुणी जागृत करून जर निवडणूक लढवायचा प्रयत्न केला तर तिरंगी होऊ शकते.
तिरंगी होऊ शकते.
आता pradeepkand हे हवेली तालुक्यातलेच आहेत, परंतु त्यांचा हवेली तालुका म्हणजे तो जो हवेली तालुका आहे तर तो हवेली तालुका नगर रस्त्याच्या बाजूचा आहे. तर सोलापूर रस्त्याचं जे मतदान आहे हे पण फार महत्वाचं ठरणार आहे. दुसरी गोष्ट, आता pradeepkand यांच्याकडे आपण जर समजा पाहिलं तर pradeepkand हे म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडे असो तर त्यांना उमेदवारी निश्चित मिळेल असं मला वाटतं. याचं कारण ते अजित पवार यांच्या अत्यंत निकटवर्ती आहेत. अजित पवारांनी त्यांना म्हणजे साधारणतः 2014च्या पूर्वी एकदा जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं होतं, त्यानंतर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद केलं.
जिल्हा परिषद आणि पुन्हा लगेच अध्यक्ष पण
आता एक गोष्ट या निमित्ताने सांगायला आवडेल मला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जिल्हा परिषद अध्यक्षपद धार्जिन नाही असं म्हणावं लागेल. कारण आतापर्यंत 2000 सालापासून आतापर्यंत त्यांनी जे जिल्हा परिषद अध्यक्ष केले त्यातले काही अपवाद वगळले तर ते सगळे बाहेर गेले. म्हणजे देवराम लांडे, जालिंदर कामठे, हे pradeepkand, तर त्याच्यामुळे ते जिल्हा परिषद अध्यक्ष केला.
देवराम लांडेंपासून pradeepkand,
पण याचं कारण एक दुसरा आपण असा विचार केला पाहिजे की जिल्हा परिषद अध्यक्ष केले की तो जो राजकीय नेता आहे तर त्याच्या महत्वाकांक्षांना धुमारे फुटतात. त्याला असं वाटतं की आता आपण जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केले तर आपण आमदार का नको व्हायला. म्हणजे यातच आता आणखी एक नाव दत्ता भरणे, तर दत्ता भरणेंनी सुद्धा तशी बंडखोरीच केली होती.
बरोबर
म्हणजे ते अपक्ष लढले होते, त्यांना शरद पवार अजित पवारांचा आशीर्वाद होता, परंतु युतीमध्ये असताना म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी असताना दत्ता भरणे आमचं ऐकत नाही, दत्ता भरणे अपक्ष लढतायत असं सांगण्याची वेळ शरद पवारांवर आली होती. तर त्याच्यामुळे जिल्हा परिषद अध्यक्षपद हे थोडंसं राष्ट्रवादी काँग्रेसला धार्जिन नाही. आता हे pradeepkand जे आहेत तर प्रदीप कंदांनी आता नुकत्याच एका निवडणुकीमध्ये जिल्हा बँकेची निवडणूक, तर जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सुरेश घुले यांचा पराभव केला होता आणि जायंट किलर असं त्यांचं सगळं ठरलं होतं. परंतु नंतर जेव्हा आपण पाहतो की जेव्हा नंतर अजित पवार यांच्या सगळ्या घडामोडी घडल्या तर त्यावेळेस त्यांचं जायंट किलर मागे अजित पवार यांचा त्यांचा पाठबळ किती होतं हे नंतर लक्षात आलं. परंतु एक आहे की pradeepkand यांना उमेदवारी दिली तर ती ashokpawar यांच्यासाठी मोठं आव्हान ठरणार आहे. तर त्याच्यामुळे ही निवडणूक दुरंगी झाली तर
बरोबर. या मतदारसंघात जर एक इतिहास थोडासा आपण बघितला तर मला वाटतं 2004 आणि 2014 या दोन्ही वेळा बाबुराव पाचरणे हे आमदार होते आणि 2009 आणि 19ला ashokpawar आहेत.
हो
अशोक पवारांनी बऱ्यापैकी ज्याला आपण मतदारसंघामध्ये बस्तान बसवणं म्हणतो किंवा स्वतःची एक कार्यकर्ते आणि संघटना निवडून येण्याच्या दृष्टीने ज्या काही गोष्टी लागतात त्या खूप चांगल्या पद्धतीने केल्यात. पण मी मगाशी सुरुवातीला जो उल्लेख केला तो त्यांचा सहकारी साखर कारखाना आणि त्या त्या सभासदांची, त्या शेतकऱ्यांची नाराजी ती कितपत भोवेल त्यांना?
घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचं आंदोलन झालं होतं, तर अशोक पवार आता हाच मुद्दा करतायत. खरं अशोक पवार असं म्हणतायत की बाकीच्या सगळ्या कारखान्यांना राज्य शासनाने मदत केली, परंतु माझ्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला मदत केली नाही. याचं कारण म्हणजे मी अजित पवारांसोबत गेलो नाही, आणि हाच ते मुद्दा करतायत आणि या मुद्द्यावरच ते अजित पवारांच्या विरोधात प्रचार करतायत. आता यातला आणखी एक महत्वाचं की अजित पवारांनी आता नुकतंच एक 2 महिन्यापूर्वी शिरूरमध्ये सभा घेतली आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की म्हणजे त्यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीने थोडंसं असं आहे की आरे पट्ट्यात तो आमदार कसा होतो हेच मी बघतो, असं त्यांना जाहीर आव्हान दिलं होतं. आणि त्याचं ते कारण त्यांनी सांगताना असं सांगितलं की अशोक पवार माझ्यासोबतच आले होते, परंतु जेव्हा मी दिलीप वळसे पाटील यांना मंत्रिपदाची शपथ दिली तर त्यावेळेस ते शेजारच्या 2 आमदारांना म्हणाले की आपल्याला काही इथे राहायचं नाही. आणि मग ते शरद पवारांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आमदार झालात की तुम्हाला मी मंत्री करतो. तर ते म्हणाले की तुला मंत्री कसा होतो, म्हणजे तुला आमदारच होऊ देत नाही तर मंत्री कसा होईल हेच पाहतो. तर हे जे आता अजित पवारांचं जे आव्हान आहे, म्हणजे आपल्याला आठवत असेल की त्यांनी असंच पद्धतीचं आव्हान विजय शिवतारे यांना दिलं होतं.
अमोल आणि अमोल कोल्हे नाही दिलं होतं,
अमोल कोल्हेंचं आव्हान त्यांचं फेल झालं, फसलं, परंतु विजय शिवतारेंच्या आव्हानाची खूप चर्चा झाली होती.
फसलेलं आहे, झाली, खरंय,
तर तसं अशोक पवारांना दिले, परंतु अशोक पवार हे अत्यंत मुरब्बी राजकारणी आहेत, तर त्यांचा मतदारसंघामध्ये त्यांचा खूप चांगला संपर्क आहे. आणि विशेष म्हणजे अशोक पवारांचे वडील रावसाहेब पवार हे 1962 साली शिरूर तालुक्याचे आमदार होते. तर त्यांच्या घराण्याला खूप मोठी म्हणजे परंपरा आहे आणि घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची उभारणी करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. म्हणजे अशोक पवार हे आत्ता जरी शरद पवारांच्या सोबत असली तरी एकेकाळी हेच अशोक पवार शरद पवारांच्या गाडीवर नाचलेले आहेत.
येस, अगदी खरंय,
म्हणजे त्यांनी आंदोलन केलं, घोडगंगा कारखान्याला काही परवानग्या हव्या होत्या तर त्यासाठी त्यांनी केले, परंतु त्यांनी मतदारसंघाची बांधणी चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, अजित पवारांनी जे हे असं आव्हान दिलं तर त्याच्यामध्ये शरद पवार निश्चितच त्याला काहीतरी उत्तर देणार, शरद पवार तिथे फिरणार, तर त्याच्यामुळे अशोक पवारांसाठी ती जमेची बाजू ठरू शकते.
बरोबर. तुम्ही आता कारखान्याच्या मदतीचा उल्लेख केला की विरोधात आहे म्हणून त्या कारखान्याला राज्य सरकार किंवा केंद्र सरकारकडून मदत मिळाली नाही आणि त्याचाच एक तोच मुद्दा अशोक पवार मांडतायत. पण मुळामध्ये मदत मिळाली नाही हा भाग वेगळा, ते खरंही आहे. मात्र ज्या पद्धतीने त्यांनी कारखाना चालवला आणि मदत मागण्याची कारखान्यावर वेळ आली, त्याचा परिणाम कुठेतरी त्या शेतकऱ्यांच्या सभासदांच्या नाराजीचा परिणाम कुठेतरी त्या मतदानावर होईल.
मला असं वाटतं की आपण जर महाराष्ट्राचं सगळं राजकारण पाहिलं तर महाराष्ट्रातील बहुतांश कारखान्यांना मदतीची गरज पडते, कारण ज्या पद्धतीने ऊसाचे भाव वाढले, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना पैसे द्यावे लागत आहेत, तर त्याच्यामुळे कुठलाही कारखाना, त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की कारखाना व्यवस्थित चालवला नाही म्हणून मदतीची वेळ आली. तर कारखाना सध्या चालवण्याच्या मागे
नाही, पण असा मुद्दा म्हणजे मी म्हणतो म्हणजे असा मुद्दा विरोधकांकडनं किंवा लोकांमध्ये निर्माण.
हा मुद्दा नक्की करता येईल, परंतु हा मुद्दा थोडासा अडचणीचा यासाठी ठरेल विरोधकांना की pradeepkand जे आहेत, तर pradeepkand यांचा सहकार म्हणजे जिल्हा बँकेचे वर जरी ते निवडून गेले असले तरी त्यांचा शिरूर तालुक्याच्या सहकाराशी फार संबंध नाही.
बरोबर
तर त्याच्यामुळे ते जेव्हा या पद्धतीने बोलतील, त्यांना साधारणतः pradeepkand हे नागरी भागातून निवडून आलेले आहेत, म्हणजे लोणीकंद जो भाग आहे म्हणजे त्यांचा पेरणे वाडे बोलाई हा मतदारसंघ होता जिल्हा परिषदचा, तर हा नागरीकरण झालेला मतदारसंघ आहे.
बरोबर.
या भागात फारसे शेतीचे प्रश्न नाहीत, सहकार नाहीये. तर त्याच्यामुळे त्यांनी जर काही अशोक पवारांच्या विरोधात बोललं तर ते कदाचित असं होईल की ते शेतकरी असं म्हणतील की नाही मग यांना काहीच माहित नाही, त्यापेक्षा अशोक पवारांना किमान कारखाना चालवण्याची माहिती आहे.
अशोक,
तर त्याच्यामुळे हा मुद्दा फार मोठ्या प्रमाणात येणार नाही निवडणुकीत.
मला दोन मुद्दे अविनाशजी विचारायचे आहेत. एक म्हणजे आपण जो उल्लेख केला ज्याला आपण पूर्व हवेली म्हणतो, लोणी काळभोर असेल किंवा उरुळी कांचन असेल, या भागातलं मतदान हे एकूण निकालावरती निवडून येण्यावरती परिणाम करणार आहे, कारण बऱ्यापैकी मतदान आहे, हा एक भाग आहे. आणि दुसरं घोडनदी असेल, शिरूर असेल, शिरूर शहर घोडनदी, या इथलं जे मतदान आहे हे सुद्धा मतदान खूप मोठ्या म्हणजे त्याचे नंबर मोठा आहे.
हो,
तर या दोन याचा कितपत परिणाम होईल, कुणावरती कसा होऊ शकतो?
हा जो भाग आहे आपण आता पूर्व हवेली म्हणजे लोणी काळभोर उरुळी कांचन हा सगळा जो भाग आहे, तर हा भाग पूर्वी 2009 पूर्वी पुरंदर विधानसभा मतदारसंघात येत होता.
बरोबर
दादा जाधवराव हे तिथून निवडून यायचे, परंतु दादा जाधवरावांना जे एक चर्चा नेहमी असायची की शरद पवार यांचाच त्यांना पाठिंबा असायचा, तो कधी छुपा असायचा कधी उघड असायचा. तर या भागामध्ये शरद पवार यांना मानणारा मतदार खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तर त्याच्यामुळं अशोक पवार यांचं जरी इकडच्या भागामध्ये फार वजन नसलं तरी शरद पवारांची जी ताकद आहे तर ती ताकद त्यांना मिळणार आहे. तुलनेने अजित पवारांचा या भागामध्ये फार नाही, कारण त्यांनी तसं या भागाकडे लक्ष दिलं नाही. म्हणजे जसं ती बारामती, दौंड, इंदापूर या भागात फिरत असतात सतत, तर तसं काय की अजित पवारांना साधारणतः शेतकऱ्यांशी संवाद साधणं त्यांना जास्त सोपं जातं, नागरी समूहांशी संवाद साधणं त्यांना फार काही जमत नाही असं एक साधारणतः निरीक्षण आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळे या भागात त्यांना अजित पवारांना सहानुभूती नाही, शरद पवारांना सहानुभूती, आणि त्याचा फायदा अशोक पवारांना होऊ शकतो.
फारसा. दुसरं असं की आपण खेड आळंदी संदर्भात बोलताना, त्या मतदारसंघासंदर्भात बोलताना आपण बोलतो की तिकडे नागरीकरण मोठ्या प्रमाणात आहे आणि मात्र मतदार प्रत्यक्ष कमी आहे, कारण परप्रांतीय लोक राहतात आणि त्यांचं मतदान इथं नसतं. तर तो प्रॉब्लेम इकडे आहे का? कारण वाघोली आहे किंवा इकडे उरुळी कांचन आहे, या तोच प्रॉब्लेम आहे.
अगदी आहे. म्हणजे रांजणगाव इथं हे पंचतारांकित औद्योगिक वसाहत आहे, सणसवाडीमध्ये औद्योगिक वसाहत आहे.
MIDC मोठी आहे. बरोबर.
आपण जर हडपसर म्हणजे मांजरीपासून ते उरुळी कांचनपर्यंत पाहिलं तर या भागामध्ये अनेक कारखाने आहेत. हे पुण्यामध्ये काम करणारे लोक तिथे जाऊन राहतात. हे सगळे नागरीकरणाचे खूप प्रश्न आहेत, परंतु त्या तुलनेमध्ये मतदार नोंदणी झाली असं मला वाटत नाही, कारण ज्या पद्धतीने लोकसंख्या आहे त्या पद्धतीने मतदारांची संख्या वाढलेली नाही. आता जर आपण मतदार याद्या पाहिल्या तर तेवढ्या प्रमाणात वाढलेली नाही. आणि दुसरी आणखी एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये या सगळ्यात ठरते की साधारणतः निवडणुकीमध्ये म्हणजे आपल्या जेव्हा शेतकरी मतदार असतो, तर त्यावेळेस नागरिकांच्या प्रश्नावर जर बोललं तर ते बघ शेतकऱ्यांना आवडत नाही.
बरोबर, आवडत.
कारण ते शेवटी काय होतं की म्हणजे समजा उदाहरणार्थ कांदा, तर कांद्याला भाव देऊ असं शेतकऱ्यांना म्हटलं तर शेतकऱ्यांना बरं वाटतं, आणि कांद्याला भाव देऊ असं जर नागरी भागात म्हटलं तर त्या लोकांना वाटतं की आम्हाला कांदा महाग घ्यावा लागेल.
बरं, येस अविनाशजी, खूप धन्यवाद. निवडणूक प्रत्यक्ष निवडणुकीची अधिसूचना जाहीर व्हायला साधारणपणे आणखी एक महिना आहे. या महिन्यामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडणार आहेत, त्यावेळी आपण त्याचा आढावा घेऊच. तोपर्यंत अविनाशजी धन्यवाद. खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही स्टुडिओमध्ये येऊन <clears throat> एकूण मतदारसंघ इथलं राजकारण समजावून सांगितलं. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.